नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
आपल्या संपूर्ण देशाचं असं मोठं चिन्ह ज्याला बोलतो आपण, जे आपलं अस्मिता आहे, जी आपली ताकद आहे, जी राजा शिवछत्रपतीच्या पुतळ्याचं, तिथे पुतळा लवकर 6 महिन्यात पडला. या मिंदे सरकारने तो पुतळा लोकसभा डोळ्यासमोर ठेवून बांधला गेला होता. त्याची नीट पाहणी केली नाही, नीट चौकशी केली नाही, नीट त्याची क्वालिटी पाहिली नाही आणि खरोखर आपल्या महाराष्ट्राची अस्मिता त्यांनी धुळीस मिळवली. अशा ह्या मिंदे सरकारने फक्त मतांसाठी लवकरात लवकर नरेंद्र मोदीच्या हस्ते तो पुतळ्याचं अनावरण केलं आणि त्याचा विरोध करण्यासाठी आपण आज महाविकास आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित आहेत. मी विनंती करतो आमच्या सर्व जिल्हाध्यक्षांनी आपण दोन शब्द त्या निमित्ताने बोलावं.
Malvanमध्ये या देशाचं, या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले शिवछत्रपती प्रभू यांचा 3 महिन्यापूर्वी बसवलेला पुतळा त्या ठिकाणी पडतो आणि हे शासन त्या ठिकाणी एकमेकावर त्याची जबाबदारी ढकलण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. त्यामुळे शासनाचा धिक्कार करावा तेवढा तो कमीच आहे. वस्तुतः या ठिकाणी तो पुतळा बसवताना फार मोठी काळजी घ्यायला पाहिजे होती. इंजिनिअरिंगच्या अनुषंगातून त्या ठिकाणी शिल्पाच्या माणसांना त्या ठिकाणी कामं द्यायची, त्यातून वसुली करायची आणि मग एखादी दुर्घटना घडली की मग जबाबदारी झटकायची आणि अशा प्रकारचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. म्हणून या शासनाला धडा शिकवलाच पाहिजे. या शासनाचा निषेध, या शासनाचा धिक्कार म्हणा त्या ठिकाणी केलाच पाहिजे. म्हणून आज आपण या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे या ठिकाणी जे आंदोलन, या आंदोलनातून जनतेने सुद्धा भविष्यामध्ये या ठिकाणी सभा घेऊन ज्यांनी शिवप्रभूंचा अपमान केलाय त्या शासनाला खाली
शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे ज्या छत्रपतींनी अटकते कटकत्या हिंदवी स्वराज्य स्थापित केला आणि जे शिवाजी महाराज ज्यांना छत्रपती उपाधी दिली, त्याचं नाव आपण घेतो तो आपली छाती फुगतात आणि त्यांच्या पुतळा मी स्वतः गेलो होतो, तिथे गलती आहे. साहेब, आता आपण गप बसायचं नाही, रस्त्यावर उतरू. या सरकारची गलती कशा व्हायला पाहिजे त्यासाठी नियोजन करू. कारण ही जी गोष्ट आहे, हे शिवाजी महाराजांची गोष्ट आहे, एक गोष्ट गंभीर आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्रामध्ये
वाशिममध्ये असतील अनेक कॉन्ट्रॅक्टर, मुख्यमंत्र्यांचे सर्व सहकारी आणि अशा प्रकारे ते काम करत असतात. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे दैवत. या दैवताला प्रणाम करून आणि वंदन करून.
खाली खाली.
Malvan येथे राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नौदल दिनाच्या दिवशी, म्हणजे 8 महिन्यापूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जे अनावरण झालं होतं, तो पुतळा 8 महिन्यात कोसळला. आपल्या महाराष्ट्रामध्ये 100-100, 150-150, 300-300 वर्षाचे पुतळे आहेत, परंतु अपवित्र हात लागल्याने तो पुतळा, अनावरण केलेला पुतळा कोसळला असं जनसामान्यांचं मत आहे. परंतु ह्या सरकारची जी आता जी भ्रष्टाचाराची जी नीती आहे ती दिवसेंदिवस आपल्यासमोर येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला बसवताना सुद्धा त्या ठिकाणी भ्रष्टाचार करणारी ही अवलाद आहे. ह्या अवलादीला आपल्याला आता थांबवलं पाहिजे, ठेचलं पाहिजे, अशी मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आपण सर्वांनी यासाठी एकत्र येऊन आपण खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रातले मावळे आहोत हे सिद्ध करण्यासाठी या मिंदे सरकारला महाराष्ट्रातून हद्दपार करणं हेच या आपला उद्देश असला पाहिजे, हीच माझी भावना आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
धन्यवाद.
Malvan के राजकोट में छत्रपति शिवाजी महाराज का पुतला नरेंद्र मोदी के हाथ से अनावरण हुआ था और वो पुतला बनाया भी बीजेपी सरकार ने था. दुर्दैव है, बहुत बेकार घटना हुई है कि शिवाजी महाराज का पुतला गिर गया. जब किसी अशुभ आदमी के हाथ से कोई चीज़ स्थापित होती है तो वो कभी सक्सेसफुल नहीं होती है. इतिहास देखो आप, पंडित जवाहरलाल नेहरू जी ने 1957 पुतला खड़ा किया था. आज उस पुतले को करीब करीब 67 इयर्स हो गया है, वैसे के वैसा है. महाराष्ट्र में हर गली में, हर चौक पे शिवाजी महाराज का नाम दिया जाता है, क्योंकि शिवाजी बोले तो हिंदू स्वराज्य, हिंदू बोले तो शिवाजी, शिवाजी महाराज बोले तो भारत, भारत बोले शिवाजी महाराज, एक सम्मान से नाम लिया जाता है. और इसका निषेध करने के लिए आज महाविकास आघाड़ी तरफ से तीनों पार्टी के अध्यक्षों के नेतृत्व में ये आंदोलन किया है. दूसरा मैं आपको बताना चाहता हूँ मीडिया के माध्यम से, आप देखिए कि नरेंद्र मोदी के कैसा पनौती है. उसका सप्तऋषि की मूर्तियाँ बिठाई थी उज्जैन के अंदर, जहाँ जिसके अंदर बहुत हिंदू लोगों की आस्था है. 7 में से 6 मूर्ति उड़ गई.
उसके बाद पार्लियामेंट बनाई, उसमें पानी गलता है. इन लोगों ने राम मंदिर बनाया, उसमें पानी गलता है. राम मंदिर की पूजा होनी चाहिए, जरूर होनी चाहिए, मगर जब कोई आदमी जो जिसके मन में पाप, छल, कपट हो तो उसको देवी देवता कभी स्वीकार नहीं करते हैं. इसलिए ये पुतला महाविकास आघाड़ी सरकार आएगी, बहुत अच्छा, उससे बढ़िया पुतला उभारने का आश्वासन मोरे साहब ने, पाटिल साहब ने, सबने अभी, द्वारका मोरे साहब ने, सबने दिया अभी. और आज तातड़ी की मीटिंग भी हमारे नेताओं ने ली है. अभी ये जो हुआ है, इसका निषेध करने के लिए हम रुकने वाले नहीं है. गली गली जाके जागृति लेके आएंगे कि बेईमान भ्रष्ट सरकार जाना चाहिए. धन्यवाद.
3 दिवसापूर्वी Malvan येथे शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. गेले 8 महिन्यापूर्वी लावलेला पुतळा अचानक कोसळला आणि मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतात की त्याला हवा आले आणि ती कोसळला. आपल्याला माहिती असेल की 1917 साली शाहूजी महाराजांनी पुण्याला पुतळा जो उभारला आहे तो जसा ते तसा आहे. अनेक ठिकाणी पुतळे आहेत, ते कुठल्याही प्रकारचं त्याला काही झालं नाही. पण मुख्यमंत्र्यांचे खास कॉन्ट्रॅक्टर, आता एक योजना आली, माझी बहीण माझा भाऊ तसा माझा कॉन्ट्रॅक्टर, मुख्यमंत्र्यांचा सहकारी कॉन्ट्रॅक्टर याला या पुतळ्याचं काम दिलं. त्या पुतळ्याबद्दल त्याला किती माहिती आहे काय माहिती नाही, पण आपला सहकारी आहे, आपला सहकारी या नात्याने त्याला कॉन्ट्रॅक्टर म्हणजे द्यायचं. आणि असं महाराजांचं, आज महाराष्ट्राच्या मध्ये शिवाजी महाराज हे दैवत आहेत, या दैवतांच्या अशा तऱ्हेने प्रकारे हे होतो, त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या तर्फे आज इथं जमलेलो आहोत. येणाऱ्या कालामध्ये भ्रष्टाचार आणि स्त्रियावर अत्याचार वाढत गेला तर आम्ही या नवी मुंबईमध्ये जन आंदोलन करू, एवढी मी आपल्याला सर्वांना विनंती.
आता आपण पाहिलं असेल की गेल्या अनेक महिन्यांपासून या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भ्रष्टाचाराची श्रृंखला, अत्याचाराची श्रृंखला आणि त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये आणखीन एक भर म्हणजे कंत्राटदारांचं संगनमताने जे विश्फल झालेलं सरकार आहे, त्या ठिकाणी आपण पाहतो जे आपला हिंदू धर्माचा आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा Malvan येथील राजकोट किल्ल्यामध्ये जो आता 8 महिन्यापूर्वीच जो पुतळा बसवण्यात आला होता, अनावरण करण्यात आलं होतं, परंतु 8 महिन्यातसुद्धा छत्रपतींनी अशा अशुभ लोकांच्या माध्यमातून त्यांनी त्याचा तग धरला नाही आणि तो आज कोसळलेला आहे. याचाच अर्थ असा आहे की हे अधोगतीला जाणारं सरकार आहे, जिथे छत्रपतींच्या पुतळ्याची संरक्षण हे करू शकत नाही, महिलांचं संरक्षण करू शकत नाही, सामान्य विद्यार्थ्यांचं संरक्षण करू शकत नाहीत, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं संरक्षण करू शकत नाही. अशा सरकारला गाडलं पाहिजे. आणि सर्वप्रथम आम्ही या सरकारचा आणि केंद्र सरकारचा आणि महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो. यांनी राजीनामा दिले पाहिजे, स्वयं या गोष्टीची जिम्मेदारी पकडली पाहिजे आणि या संपूर्ण सरकारने राजीनामा दिला पाहिजे असं आम्ही त्यांना सूचित करतो.
करायचं काय?
शिंदे सरकार, शिंदे सरकार.